तर त्यांची आई घरी आली आणि ती म्हणाली की त्या मैत्रिणीचे नातेवाईक दिसतात बहुतेक एक बाबासाहेब आंबेडकर, आणि ते तिला सतत सांगतायत की मुलांनी शाळेत जायला.
हो.
तर आपल्याकडे सुद्धा असं असतं ना की नाटक हे काय एखाद्या वर्गानेच करायचं म्हणजे गोष्ट आहे, कला आहे. तर
आली असती का? वैशाली पतंगेंची एक कविता आहे पर्ण, त्यात त्या म्हणतात की दूरवर फडकणाऱ्या तुझ्या पदराच्या निशाणाखाली आजही आम्ही चालत आहोत.
की त्यांना लिहिता आलं आणि त्यांचा तर आनंद होता की आपल्याला आपल्या घरात येणारा पेपर बाकीच्यांसाठी नाही, मलाही थोडं थोडं वाचता येईल.
मला असं वाटतं ही जिवंत माणसांची गोष्ट आहे आणि ही ज्वलंत माणसांची गोष्ट आहे.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. आपण गप्पा मारतोय एका सिनेमाच्या निमित्ताने. सिनेमाचं नाव हे आता थांबायचं नाही आणि त्याच्यातले कलाकार आहेत पर्ण पेठे, प्राजक्ता हनमघर आणि प्रवीण डाळिंबकर. सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you.
तर जेव्हा हा सिनेमा तुमच्याकडे आला तेव्हा म्हणजे याच्यामध्ये चांगले कलाकार आहेत, पर शिवराज वायचळ तुमच्याबरोबर काम करतोय, ज्या अनेक नाटकं तुम्ही केलेली आहेत, पर्ण स्पेशली तुझ्याबरोबर, तर तो स्वीकारताना त्याची स्क्रिप्ट का आपल्या मित्राचा किंवा आपल्या जवळच्याचा तो दिग्दर्शित करतोय का ह्याच्यातले अनेक चांगले चांगले कलाकार आहेत, की तो स्वीकारताना काय नेमकं डोक्यात होतं तिघांसाठी?
शिवराज बरोबर मी बरंच काम केलेलं आहे आणि गेले 10 एक वर्ष मी त्याला ओळखते. अनेक चांगली नाटकं त्यांनी बसवली आहेत. पुण्यातला एक खूप चांगला थिएटर ग्रुप तो चालवतो. त्यामुळे तो कॉलेजमध्ये असल्यापासनं ते आता गेले अनेक वर्ष तो काम करतोय, त्यामुळे ते जवळून मी बघत आली आहे. मागच्या वर्षी तो एका सिनेमाला असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होता. श्रीकांत नावाचा हिंदी चित्रपट तो आहे आणि तो दिग्दर्शित केला आहे तो तुषार हिरानंदानी यांनी. आणि त्या सिनेमाला जेव्हा तो असिस्टंट होता तेव्हा त्यांनी 1 ते 1.5 वर्ष प्रचंड मेहनत त्या सिनेमावर घेतली आहे. म्हणजे तो दररोज ऑफिसला जायचा, सकाळ ते संध्याकाळ तिथे त्यांनी खूपच जीव ओतून काम केलं. आणि जेव्हा तुषार सरांनी त्याला सांगितलं की जर तुला चित्रपट बनवायचा असेल तर तो आम्ही तुझ्याबरोबर बनवू, आणि त्यांना तो विश्वास वाटला कारण का त्यांनी खूप मनापासून त्या सिनेमावर काम केलं. त्यामुळे जेव्हा त्याला हा सिनेमा बनवायचा होता तेव्हा तुषार सर असतील, धरम सर असतील आणि झीची अख्खी टीम असेल, निधी मॅम असतील, तर त्याच्याबरोबर खूप भवेश सर असतील, हे सगळे खंबीरपणे त्याच्याबरोबर उभे राहिले आणि हा इतका चांगला चित्रपट त्यांनी बनवला.
Bhavesh sir.
अर्थातच खूप अभिमान मला वाटला मैत्रीण म्हणून, कारण काय सोपं नाही आहे हा सिनेमा दिग्दर्शित करणं. इतकी मोठी चांगली स्टारकास्ट या सिनेमाची आहे. त्याचा पट जो आहे तो खूप मोठा आहे. त्याचं जे शूटिंग झालं आहे ते खूप वेगवेगळ्या ठिकाणी झालं आहे. असं नाही आहे की फक्त इंडोरच शूटिंग झालं आहे, खूप रिअल लोकेशन्सला झालं आहे, खूप गर्दीच्या ठिकाणी झालं आहे. तर त्यामुळे जितका क्रिएटिव्हली हा सिनेमा अवघड होतं बनवणं, तेवढंच टेक्निकलीसुद्धा तो खूप अवघड होतो. आणि पहिलाच सिनेमा इतक्या चांगल्या कलाकारांबरोबर बनवणं, या इतक्या प्रेरणादायी विषयावर बनवणं ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे. मला खूप कौतुक आणि अभिमान शिवराजचा वाटला. आवडतो. घरचं लग्न पण लावून देते, पण पुढे राहायला डोक्यावर छत तर लागेल ना.
लक्षात घेत?
स्क्रिप्ट तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे, जी उत्तम होतीच, कारण ती शिवराजने लिहिली, ओंकार गोखले, अरविंद जगताप यांनी लिहिलेली आहे आणि ती उत्तम होती. म्हणजे त्याच्यावर काय काम करण्यासारखी जागाच नव्हती, ती परिपूर्ण स्क्रिप्ट होती. आणि शिवराजकडून जेव्हा माझ्याकडे या भूमिकेसाठी विचारणा झाली तेव्हा माझ्यासाठी आपला कम्फर्ट झोन मोडणं ही एक महत्त्वाची गोष्ट होती. आपण नेहमीच्या एक उबदार कोशात खेळतो, तो कोश भेदून आपण काहीतरी नवं करू पाहतोय, त्यासाठी मला ही भूमिका फार महत्त्वपूर्ण वाटली. आणि खऱ्या आयुष्यावरचा चित्रपट आहे, त्यामुळे हे एक आयुष्य कोणीतरी जगलेली लोक आहेत आणि आपल्या निमित्ताने ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे की असंही आयुष्य असतं किंवा दुसऱ्या संधी मिळतात तेव्हा त्या तुम्ही स्वीकारायला हव्यात आणि त्यांचं सोनं करायला हवं, किंवा आयुष्यात कधीही आपण पुढे जाऊ शकतो, म्हणजे स्वप्नांना एक्सपायरी डेट नसते, ती कधीही आपण बघू शकतो. ह्यातले जे हे सगळीच कॅरेक्टर्स खूप छान आहेत, पण जे ओमचं कॅरेक्टर आहे माळी सर, मला ते फार महत्त्वपूर्ण वाटलं की केवळ आपलीच प्रगती केवळ साधता येत, आपली प्रगतीकडे बघा, आपल्याकडे बघा असं नसतं, तर आपण आपली प्रगती करत असताना इतरांना जर समवेत घेऊन पुढे गेलो तर आपणही अधिक चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतो. म्हणजे मालविका अग्निमित्र ना, कालिदासाचं नाटक, त्यातनं शिक्षकाची काही लक्षणं सांगितलेली आहेत की काही शिक्षकांकडे ज्ञान असतं पण शिकवण्याची हातोटी नसते, काहींकडे शिकवण्याची हातोटी असते पण ज्ञान नसतं.
हां, मला
पण आमचे माळी सर हे शिकवण्याची हातोटी पण आहे आणि ज्ञान पण आहे आणि समोरच्याबद्दल एक सहानुभूती आहे, सहवेदना आहे आणि सगळ्यांना आपण पुढे घेऊन जाऊ शकतो असा हा माणूस आहे. तर हा माणूस प्रत्यक्षात आहे आणि त्यांना आम्ही आत्ता भेटलो आमच्या ट्रेलरच्या निमित्ताने. तर असे सुपर हिरो आपल्यात दडलेले आहेत, ते फक्त लोकांपुढे आलेले नाही आहेत.
खूप कष्टाने इथपर्यंत आलोय आपण. आता थांबायचं, आता थांबायचं.
तर ह्यामुळे ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटली आणि हा सिनेमा म्हणून पण फार महत्त्वाचा वाटला की आपण माणूस म्हणून दुसऱ्या माणसाला मदत करून एकत्र पुढे जाऊया.
अर्थातच गोष्ट महत्त्वाची होती आणि याच्यात काम करणारी जी काही मोठी माणसं आहेत, म्हणजे फक्त ती वयानं मोठी नाही आहेत, त्यांनी कामं करून सिद्ध केलेलं आहे की तुम्ही वेगवेगळ्या भाषेत बघा, सर आहेत, अशोक सर आहेत, भरत सर आहेत, सिद्धार्थ आहे, प्राजक्ता आहे, ही अजून पर्ण आहे, ओम आहे, ही वेगवेगळी नावं आहेत. बरं, शिवराज आम्ही काम केलं होतं त्याबद्दल, त्याच्याबद्दल मला नव्हतं माहीत का डिरेक्टर आहे का काय, पण त्यांना त्यावेळेस काम करत असताना म्हटलं होतं की आपल्याला एक काम करायचंय, प्रवीण तू तारखा दे, म्हटलं देतो, कामच करायचंय आपल्याला. आणि अशी अशी गोष्ट सांगितली होती. मुळात मला इथे एक होतं की शिरूरकर नावाचा माणूस जो आहे ते आयुक्त आहे, त्यांच्याकडून ही गोष्ट येणे, काय असतं तुमच्याकडं पद आल्यानंतर तुम्ही तुम्हाला स्वतःला महत्व देत असता किंवा तुमचा कोण आहे तुम्हाला सर्वण करणारे, काम करणारे, त्याला म्हणतात की त्याला कसं हे होईल. पण इथे अत्यंत खाली म्हणजे शेवटच्या तिथून चतुर्थ श्रेणी कर्मचारी त्यांना काय देता येईल इकडे आपल्याला, हा विचार करणारा माणूस. आणि तिथून ही सुपक कल्पना तयार होते आणि तिथून ही एक साखळी तयार होते की हा गड्या, मग ही साखळी कोणती माणूस घडवण्याची, मग त्याच्यात आलेली माणसं, मग त्याच्यात आले आपले सर आले, मळी सर आले, मग भरत सरांचं कॅरेक्टर आहे मंचेकर, की तू आता इतक्या वयात गेला, आता काय होणार आहे माझ्याकडून शिकून, पण तो लढा नाही नाही तुम्ही करा ना. हे सपोर्ट करणारी माणसं तुमच्या आयुष्यात कधी ना कधी येत असतात. आणि हे म्हटलं आपण ह्या गोष्टीचा भाग होतोय ना, हे लय महत्वाचं आहे. म्हणून हे होय.
होय, काय झालं काय? शिरूरकर साहेबांनी इरिगेट केलं सगळ्यांना. काय? इरेडिकेट म्हणजे? निर्मूलन. निर्मूलन म्हणजे पूर्णपणे काढून टाकणे.
तुमच्या तिघांचीही कामं पाहिलेली आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही काम करता ना तेव्हा म्हणजे प्रत्येक ॲक्टर त्याचं त्याचं एक वर्किंग करत असतो, क्राफ्टिंग करत असतो, पण ती मेहनत ती दिसत नाही पडद्यावर, ते खूप सहज दिसतं. म्हणजे जेव्हा नाटकांमधूनही पाहिलं तुम्हाला किंवा पडद्यावरही पाहिलेलं आहे, तर तुमची एक इंटरनल प्रोसेस काय असते ते पात्र उभं करण्यासाठी?
त्याचं एक असतं की याचं सामाजिक भान काय आहे, या पात्राचं सामाजिक काय, याचं शैक्षणिक काय, आणि याचं कौटुंबिक, सामाजिक, ह्या ह्या गोष्टी आणि आर्थिक गोष्ट काय, या तीन गोष्टी महत्वाच्या ठरतात.
हम्म. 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 बरोबर.
याच्याकडे जर पैसा असेल ना तो तसा वागणार आहे, पण पैसा आहे पण ह्यो कंजूस आहे, हा तो कसा वागणार आहे. परत प्रवीण सावंत नावाचं कॅरेक्टर माझ्या आसपासही नव्हतं, पण मध्यांच्या काळानंतर आणि आणखीन असतात की को ॲक्टर, को पात्र, माझं असणारं म्हणजे सिद्धार्थदादांनी केलेलं मारुती सरांचं का कॅरेक्टर, आयुक्ताला इतक्या लवकर तुम्ही भेटूच शकत नाही. तुम्ही 6 महिन्यातून किंवा वर्षातून एखाद्या वेळेस भेटत असणार, तेही गॅदरिंगचा कार्यक्रम असेल त्याच वेळेस भेटत असणार. तुम्ही डायरेक्ट गेले सर मला तुम्हाला भेटायचं, हे कधीच होणार नाही, कारण की हे कामं सगळ्यात शेवटची कामं आहे. पण आयुक्त त्यांच्यावर लक्ष ठेवत असणार, कॅमेरे असतील किंवा काही असतील, काही दुसरी गोष्ट, तर हे आपल्याला इतरांच्या पात्रात, इतरांच्या संवादातून आपलं पात्र कळत असते. ही मदत होती. आणि इंटरनल मग तेच होतं ना, अच्छा मला मधून मारुतीला मदत करायची का, मारुतीने मला 2-3 वेळेस मदत केलेली पैशांची किंवा अजून काही केलेलं असेल. शिरूरकर सरांनी काय केलं की आ सावंत हे नाव घेतलं, म्हणजे रिअलमध्ये एखाद्या ऑफिसमध्ये जर कर्मचारी क्लर्कचं नाव मुख्याध्यापकाला माहीत असेल तर त्याच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे की हा माझ्यावर लक्ष आहे गड्या सरांचं.
हम्म.
आणि ऑफिसमधल्या त्या सरांचं पण हे असतं की नाही गड्या मला माझं ऑफिस माहीत आहे, ऑफिसमध्ये कोण आहेत काय आहेत, ते एक नाळ जुडते आणि तिथून आपोआप हे तुमच्या डोक्यात असलं ना तर तुमच्याकडून सहज पात्र उभं राहत.
हम्म. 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 या बाबतीत मी कायम असं म्हणते की मला वाचायला आवडतात पुस्तकही आणि माणसंही. तुम्ही अशा पद्धतीच्या भूमिका जेव्हा करत असता तेव्हा तुम्ही पाहिलेल्यापैकी काहीतरी तुम्हाला आठवतं, त्यांचं लकबी आठवतात, ते राहतात कसं आठवतं.
या भूमिकेसाठी मला असं वाटतं की जेव्हा अभाव असतो ना, तेव्हा तो अभाव जसा बुजरेपणा निर्माण करतो तसा तीव्रताही निर्माण करतो. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही भावभावना ह्या तीव्र होतात अधिक, मग ते दुःख असलं तरी, मग ते आनंद असलं तरी, किंवा काही मिळालं असलं तरी किंवा मिळालं नसलं तरी. तर या दृष्टिकोनातून मी या भूमिकेकडे पाहिलं असं.
मला असं वाटतं अभिनय करताना मला लेखकाला किंवा दिग्दर्शकाला ते पात्र कसं दिसतंय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं वाटतं.
बरोबर.
कारण काय, स्क्रिप्ट वाचल्यावर मी माझ्या मनातलं एक पात्र तयार करत असते, ज्याचा प्रॉबेबली माझा एक आवाज असेल, त्याच्या शारीरिक हालचाली असतील किंवा विचार करायची पद्धत असेल, तर मी कशी आहे ह्याचे एलिमेंट्स मी त्या त्या पात्रावर सुद्धा लादते. त्यामुळे मला हे खूप महत्त्वाचं वाटतं की लेखकाला नेमकं ते पात्र कसं दिसतंय, दिग्दर्शकाला कसं दिसतंय किंवा चित्रपटाच्या बाबतीत कॅमेरामनला ते पात्र कसं दिसतंय, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे समजून घेणं.
आणि काही पात्र क्राफ्टेड ड्राफ्टेड असतात, पण काही पात्र ही जिवंत असतात. त्यांना तुम्ही फार टासू सोलू शकत नाही, ती असतात तशी असतात. म्हणजे
हे करत असताना हे पण होतं की आपण म्हणजे आम्ही ऍक्टर लोक त्याची बॉर्डर करणार आहे, पण त्याची आखीव रेखीव नाही करू शकत, कारण की डिरेक्टर तुम्हाला सांगणार आहे की नाही बाबा तुम्ही मोल्ड व्हा, की तुम्ही बाबा सहज करू शकता का, तुम्ही एकदमच अभ्यास केला आणि ऐन कॅमेरा नाही म्हणून हा माझा अभ्यास झाला, हा माझा आपला अभ्यास, आमचा अभ्यास आणि डिरेक्टरचा हे एकत्र आलं पाहिजे आणि ते येतं.
हो, हो, हो. ट्रेलरमधून ना की एक दुसरी संधी आयुष्यात मिळाली पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं म्हणजे तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्हाला मागे वळून बघताना की अरे ह्याच्यासाठी मला दुसरी संधी हवी होती, असं काय काय आहे?
मी आता एका नाटकाचं दिग्दर्शन केलं. खूप वर्षांनी मी दिग्दर्शन केलं. कॉलेजमध्ये असताना मी इंटर कॉलेजिएट स्पर्धांमधली जी नाटकं असतात ती बसवली होती. पण गेले 15 एक वर्ष मला असं वाटलंच नव्हतं की आपल्याला नाटक बसवता येईल. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक मनाची ताकद लागते, थोडा स्वतःवर आत्मविश्वास असायला लागतो आणि काही कारणांनी आपल्याला तो वाटत नसतो. म्हणजे मी अभिनय क्षेत्रात गेले त्याच्यामुळे दिग्दर्शन हे मागे पडत गेलं. तर मला असं वाटतं ती सेकंड जी काय दुसरी संधी, सेकंड चान्स जो आहे तो आत्ता मी स्वतःला देऊन बघितला यावर्षी आणि त्यामुळे हे वर्ष माझं छान सुरू झालंय.
माझी पहिलीच संधी चालू आहे आता. <laughs> काही वर्षांनी थांबले कदाचित, मध्ये नवीन काहीतरी केलं आणि पुन्हा एकदा केलं तर ती दुसरी संधी असेल. पण मला असं वाटतं आयुष्यात कितीही संधी येतात, तुम्हाला त्या फक्त दिसल्या पाहिजेत. ती संधी हे ओळखण्याची क्षमता तुमच्यात हवी.
ओके.
एक संधी गेली तर दुसरी आपोआप तयार होते आणि होतात त्या. <clears throat> असं नाही बाबा आपल्याला आता हा रस्ता नाही मिळाला, पाऊल वाट तर मिळेल काहीतरी, पण आपण तरी तयार करू. आणि असे आपल्या आजूबाजूला खूप जण असतात, किमान त्यांनी दिलेल्या मार्गावर पण चाललो ना तरी आपला प्रवास सुखकारक होतो.
खूप आहे.
पर्ण, तू एक नाटक केलं होतं मागे सत्यशोधक नावाचं, त्याच्यात मला वाटतं महापालिका कर्मचाऱ्यांनी काम केलं होतं. तर म्हणजे तो तुझ्याकडे एक संवेदनशील दृष्टिकोन आधीपासून होता, तर त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्या गोष्टींचा या सिनेमामध्ये कसा उपयोग झाला किंवा तो कसा करून घेतलास?
मला असं वाटतं संवेदनाच्या पातळीवरतीच तो उपयोग झाला असं म्हणता येईल. पण अर्थातच माणसं समजून घ्यायला त्या नाटकाचा खूप जास्ती फायदा मला झाला. म्हणजे अर्थात मी पुण्यात नाटक करायला सुरुवात केली, त्यामुळे पुण्यातले नाटक करणारी माणसं, पुण्यातले त्यावेळेला वाटणाऱ्या ज्या भावभावना होत्या, कॉलेजमधले प्रश्न, याबद्दलचं आम्ही नाटक करायचो. पण सत्यशोधकच्या निमित्ताने मी महाराष्ट्रभर खूप फिरले. म्हणजे अशा अनेक ठिकाणी जिथे नाटकाचे प्रयोग कधीच झालेले नाही आहेत किंवा मी सुद्धा कधीच गेलेले नाही आहेत. म्हणजे अंमळनेर नावाच्या ठिकाणी आम्ही प्रयोग केला. आता हे इथे मी कधीच गेलेले नव्हते. माणगावला प्रयोग केला. म्हणजे प्रवीण दादा सुद्धा जे नाटक करतो शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मॉलला, तर त्याचे आणि सत्यशोधकचे सुद्धा पॅरलली प्रयोग चालू असायचे.
हो.
त्यांनी तर खूप जास्ती त्याचे प्रयोग केले.
हो.
आणि मला असं वाटतं की पुण्यातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांबरोबर आम्ही काम केलं, तर त्यातले अनेक कर्मचारी असे होते की जे उत्तम गायचे, गातात, ज्यांना पोवाडेच्या पोवाडे पाठ आहेत, जे उत्तम शाहिरी करतात आणि ज्यांनी कधीच आत्तापर्यंत नाटकाचं थिएटर बघितलं नव्हतं. तर आपल्याकडे सुद्धा असं असतं ना की नाटक हे काय एखाद्या वर्गानेच करायचं म्हणजे गोष्ट आहे, कला आहे. तर त्यानिमित्ताने खूप चांगली सांगड घातली गेली आणि ज्यांनी थिएटरमध्ये कधी पाऊल ठेवलं नव्हतं अशा लोकांनी ते नाटक उभं केलं आणि महत्त्वाच्या विषयावरचं नाटक होतं. म्हणजे ज्योतिबा सावित्री बाईंच्या कामाबद्दलचं ते नाटक होतं आणि खूप चांगला अनुभव होता.
बरोबर.
अदरवाईज अशी संधी येत नाही की आपलं माणसांबरोबर आदानप्रदान होईल, आपण आपापल्या कोशात काम करत असतो. तर या निमित्ताने खूप चांगल्या कलाकारांशी ओळख झाली, त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली आणि महाराष्ट्र जो एक अत्यंत समृद्ध प्रदेश आहे तो पूर्ण पाहता आला जवळून.
बघता आलं.
हा जो सिनेमा आहे, तुम्ही आतापर्यंत चांगली चांगली कामं केलीच आहेत, पण तुमच्या करिअरमध्ये या सिनेमाला तुम्ही कुठे बघता?
अत्यंत महत्त्वपूर्ण सिनेमा आहे हा. म्हणजे एखाद्या कलाकृतीचा आपण भाग असणं ही गोष्ट आपल्यासाठी कायमस्वरूपी आनंददायी आणि अभिमानास्पद असते. तसा हा सिनेमा आहे असं मला वाटतं. मला ही ना खऱ्या माणसांची खरी गोष्ट वाटते आणि म्हणून ती जास्त भावली. म्हणजे आमचा इंद्रजित घुले म्हणतो की आता मला बऱ्याच गोष्टींचं काही वाटेनासं झालंय, याचा अर्थ मी जिवंत नाही किंवा माझं जिवंत असणं ज्वलंत नाही. मला असं वाटतं ही जिवंत माणसांची गोष्ट आहे आणि ही ज्वलंत माणसांची गोष्ट आहे, जी एका ठिकाणी आत्ता सापडणं आत्ताच्या परिस्थितीत जी आजूबाजूला चालली आहे त्यात खूप कठीण गोष्ट आहे.
क्या बात है.
आणि हा मार्ग आखून देण्यासाठी अनेक माणसांचे कष्ट त्यामागे लागलेले आहेत आणि ते कष्ट ह्यासाठी लागलेले आहेत की समाजाचा शेवटचा घटक सुद्धा आपल्यात सामील व्हावा आणि त्याने सुद्धा आनंद उपभोगावा आणि त्याने सुद्धा पुढे जावं. तर मला असं वाटतं चित्रपट म्हणून महत्वाचा आहेच आहे हा, माणूस म्हणून अधिक महत्वाचा आहे. बघा ना, केवढं समजवलं तिला, ऐकलंच नाही तिने, अप्सरा आहे ना ती. परत जर का तिच्या अंगाला हात लावलास ना तशी ठोकून ठेवीन ना.
हे फार काही लांबची लोक नाही आहेत, आपल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणारी माणसं आणि जगणारी माणसं. तुमच्या मित्राचा किंवा मित्राच्या पाहुण्यातला कुणी ना कुणीतरी एक माणूस इथं कामगार आहे. फक्त आता कामगार तेच कामगार आहेत का कुठलं कामगार आहेत, पण ह्या तबक्यातले ज्याच्याकडे पैसे कमी आहेत, मग तो का बिगारी काम करणार असेल, मिस्त्री काम करणार असेल. म्हणजे असे कित्येक मी प्राध्यापक पाहिले की ज्यांनी म्हणजे डॉक्टर हमीद <clears throat> sir होते केमिस्ट्रीचे, मी 12वीला असताना संभाजीनगरचे, <clears throat> तर ते म्हणजे त्यांनी त्यांना शिक्षक होते ते, त्यांचे वडील, तर ते कमी पैसे मिळायचे शिक्षकी पैसे, म्हणून ते सकाळपासून जे याच्यात ते बिगारी काम करायचे, मिस्त्रीचं काम करायचे. पण मग ते ज्यावेळेस ते सांगत होते ना, पण ज्यावेळेस मी प्राध्यापक झालो म्हणे, त्यावेळेस माझ्या बापाला फार भारी वाटलं म्हणे. म्हटलं ही गोष्ट आहे ना, आता ही त्यांनी सांगितली, मी आत्मसात केली. आपल्या आजूबाजूचे माझे काही मित्र आहेत की खूप गरीब आहेत, म्हणजे दहावीत <clears throat> Satish Sonawane नावाचा माझा मित्र आहे, तो मेरिटला आला होता आमच्या भीमनगरमध्ये शाळेत. ते काय व्हायचं त्यावेळेस, आधी येतात शाळेला, एक दिवस आधी कळतं, मेरिटला येणारा पोरगा असेल तर एक दिवस आधी कळायचं.
हां.
तर शाळेचे मुख्याध्यापक, 2-4 शिक्षक हे सगळे त्या वस्तीत आले आणि त्यांनी म्हणे हा सोनवणेचं घर कोणतं ते हे. तर सगळ्याला वाटलं काय केलं बरं, हा त्या एरियामधला आमचा सगळ्यात हुशार पोरगा, यानं काय केलं, आमचे सगळेजण गेलो, नाही म्हणे तुमचा मुलगा मेरिटला आला. त्याचं किराणाचं दुकान होतं. तर बरं 3 बहीण, हे इतकं छोटं घर आहे, पण हे अतिसामान्य गोष्ट करणार आहे. त्याच्यामुळं काय झालं, त्याच्या आजूबाजूच्या आमच्या ह्याच्यातले बरेच पोर मोठे मोठे झाले, फक्त त्याचं नाव घेऊन की नाही हा पोरगा करू शकतो तर आपण हे करू शकतो. तर हा रिअल हिरो आहेत ना, ही रिअल हिरो आहेत सामान्य म्हणजे.
आणि शिक्षण ही आपल्याला एरवी फार सहज गोष्ट आहे किंवा
हो, पण लय कठीण
हां.
प्राप्त होणारी गोष्ट आहे ना, त्यामुळे आपल्याला त्याची किंमत वाटत नाही.
आहे.
मध्ये मी हरी नरकेंची एक मुलाखत ऐकत होते, त्यात ते म्हणाले की मी लहान होतो आणि तोपर्यंत आमच्याकडे शाळेत कोणी गेलेलं नव्हतं.
हम्म. हम्म.
तर माझ्या आईची एक मैत्रीण होती, ती तिला सतत सांगायची की तुझ्या ह्या मुलाला तरी शाळेत घाल. तर एक दिवस माझ्या आई कंटाळून विचारलं की का घालू, तर ती म्हणाली नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की सगळ्यांनी शिकलं पाहिजे.
हो.
तर त्यांची आई घरी आली आणि ती म्हणाली की त्या मैत्रिणीचे नातेवाईक दिसतायत बहुतेक एक बाबासाहेब आंबेडकर, आणि ते तिला सतत सांगतायत की मुलांनी शाळेत जायला हवं.
हा.
म्हणजे मला असं वाटलं की मला भरून आलं की आपल्यासाठी किती सहज गोष्ट आहे शिकणं, ही काही लोकांसाठी प्रिव्हिलेज्ड आहे, ती तिथपर्यंत पोहोचलीच गेली नाही.
बापरे!
म्हणजे ह्याचा आपल्याला माणूस म्हणून या टप्प्यावर खेद वाटायला हवा खरं तर, पण ती पोहोचली पाहिजे शेवटच्या घटकापर्यंत असं मला फार वाटतं.
टप्प्याटप्प्यानं ह्याच्यात शिक्षणामध्ये स्थित्यंतर कधी आली <clears throat> की राजातून राजा ज्यांच्याकडे पैसा त्यांना शिक्षण आलं, नंतर मग जरा यांच्याकडे आलं, मग नंतर सामान्याकडे आलं, आणि आता शिक्षण इतकं महाग झालेलं आहे की आता काही हे होत नाही.
हो.
बरं, जगभरातले तुम्ही भाषा विषय शिकू शकतात, पण त्याची गरज आहे का मला? मला त्या शिक्षणाची गरज आहे का? इतकं मोठं पैसे दिलेलं आहे. म्हणजे आधी तुम्ही 10वी पास झाल्यानंतर मास्तर होऊ शकत होता, म्हणजे वडिलांची आई वडिलांची पिढी, पण ते शिक्षण होतं.
बरोबर. हो.
<clears throat> तिथला मास्तर लक्षात होतो, तिथला आता आता शिक्षणाचे किती झालेले, CHB वरचे शिक्षक आहेत कितीतरी महाराष्ट्रात, शिक्षक आहेत जे शिक्षण सेवक यांना आत्महत्या करतायत.
हो. बरोबर.
पण
त्यांच्याकडूनही काम अधिक करून घेणं, CHB खूप झालं.
नाही, ते पण वेगळंच लांब राहिलेलं आहे. पण हा एक मुद्दा वेगळा आहे. पण शिक्षण तुम्हाला चेहरा देतं, तुम्हाला ओळख देतं समाजामध्ये, तुम्हाला ताठ मानेनं तुम्ही आपल्याकडे मागे काही काळापूर्वी साक्षरता अभियान होतं, आलं होतं मी शाळेत असताना.
हां, हां.
तर त्या काळामध्ये काही बायका खरंच शिकलेल्या आहेत, खरंच त्यांना त्यांचं नाव त्यांना सही कर, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं की त्यांना लिहिता आलं आणि त्यांचा तर आनंद होता की आपल्याला आपल्या घरात येणारा पेपर बाकीच्यांसाठी नाही, मलाही थोडं थोडं वाचता येईल, हा आनंद होता.
म्हणजे तू मगाशी म्हटलंस की तू सत्यशोधक केलंस, तर मला मला रोज आठवतात हे सगळे, मला रोज सावित्रीबाई आठवतात.
हो.
मला असं वाटतं की त्यांनी पुढाकार घेतला नसता तर आपण काय करत असतो आज. म्हणजे आम्ही हे जे तावातावाने बोलतोय, आम्ही याव करतोय, आम्ही त्याव करतोय, ते बोलण्या इतपत इथे बसण्याची पात्रता तरी आली असती का? वैशाली पतंगेंची एक कविता आहे पर्ण, त्यात त्या म्हणतात की दूरवर फडकणाऱ्या तुझ्या पदराच्या निशाणाखाली आजही आम्ही चालत आहोत.
हं. वाह!
म्हणजे तिथून सुरू झालंय म्हणून ते आज आपल्यापर्यंत पोहोचलंय. आणि हे सगळ्या घटकांपर्यंत पोहोचायला हवं, आणि हे सगळ्या घटकांपर्यंत पोहोचायला हवं, ते पोहोचलं तर ते घटक काय करू शकतात हे दाखवणारा हा चित्रपट आहे.
बरोबर. ओके. मला एक शेवटचा प्रश्न, एक वन लायनर की प्रेक्षकांना किती अंतर्मुख करून जाईल, की टेकअवे असेल त्यांच्यासाठी, म्हणजे सफाई कामगार झालं, शिक्षण झालं, पण एक वन लायनर की अरे नाही, हा मी पाहायला पाहिजे आणि अजून 4 जणांना सांगितलं पाहिजे की या सिनेमातून मला हे मिळेल.
काय नाही, मला असं वाटतं 40-45 ज्यांनी किंवा 50च्या वर ज्यांनी शिक्षण सोडलेलं ते पुढच्या जूनला ऍडमिशन घेतील.
<chuckles>
हा कन्फर्म आहे, असे तर घेतील कन्फर्म काहीतरी. मुक्त आपल्याकडे बरंच सुविधा आहेत आता, मुक्त विद्यापीठ आहेत किंवा डिस्टन्स एज्युकेशन आहे, तर ते सहज होणार आहे.
मुक्त विद्यापीठ आहेत. हो, अगदी अगदी.
आणि कदाचित ते लिहितील किंवा नाही लिहितील, सोशल मीडिया असतील कुठं काय, पण या सिनेमानं मला प्रेरणा दिली म्हणून असं होईल. तो तिथं जिंकलेला आहे. म्हणजे शिवराजचा जो विचार असेल, म्हणजे ह्या सगळ्या जे निर्माते आहेत, भविष्य आहेत, हे सगळ्यांच्या निधी मॅडम आहेत, ते ह्यांनी याच्यासाठी बनवला असेल ना, तर तो उद्देश सफल झाला.
मला असं वाटतं माणसाने माणसाशी कसं वागावं आणि कसं वागू नये हे आपोआप सांगून जाईल हा चित्रपट.
हं.
आणि तो विचार करायला लावेल घरी गेल्यावर पण, किंवा तसं आपण कधीतरी वागलो असू तर त्याची लाज वाटेल आपल्याला आणि आपल्याला वाटेल परत असं नाही वागलं पाहिजे, माणूस म्हणून आपण सारखे आहोत.
मला वाटतं मनोरंजक सिनेमा आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर बघू शकता असा सिनेमा आहे.
हम्म.
उद्या तुमचे ते व्हॉट्सअप ग्रुप्स असतात ना, शाळेचे ग्रुप्स वगैरे असं, त्याच्यावर
हां.
हम्म.
सगळे जुने आपले मित्रमैत्रिणी एकत्र जाऊन हा सिनेमा बघू शकतात.
मिळून.
तर एकत्र छान बघता येईल आणि एकत्र जगण्याबद्दल प्रेरणा मिळेल, बळ मिळेल असा हा सिनेमा आहे. 1 तारखेला रिलीज होणार आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप thank you. तर 1 मेला हा सिनेमा येतोय, आता थांबायचं नाही, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.